खेकडा आम्ही त्याला पकडलं इझिली, कारण की त्याला असं बांधलंय. मी चाललो अर्नाळ्याला, कारण की आमच्या घरी आज बनणार आहे खेकडं, माझं फेवरेट खेकडं. आता आम्ही निघालो सकाळ सकाळी. आता मला खूप झोप येत आहे, पण जायचं आहे खेकडा आणायला. वा, आम्ही चाललोय खेकडा आणायला आणि काका एकदम मस्त बुलेटवर बसलेत. तर आता आम्ही निघालोय. घरी कोणी उठलेलं नाहीये आणि आम्ही आता सकाळ सकाळ चाललोय खेकडा आणायला. आणि मस्त क्लायमेट आहे एकदम. आणि आता सकाळ सकाळ आम्ही निघालोय. तर आता let's see, बघूया खेकडा मार्केट कसं आहे. आम्ही चाललोय अर्नाळा मार्केटला. आता आम्ही निघालोय. इकडे आता पाऊसही नाही पडत आहे, पण असं वाटतंय आता पाऊस पडणार आहे. पाऊस पडून गेले, पाऊस थांबलाय. तर आता आम्ही निघालोय. रस्ता पण मस्त खाली आहे आणि क्लायमेट ही खूप छान आहे. आणि काका मस्त एकदम गाडी चालवत आहेत. धूम मचाले, एकदम फुल मध्ये आहेत. आणि आता चाललोय आम्ही.
A few moments later.
ऋषीची गुड मॉर्निंग आता झाली आहे. Good morning Rishi. Rishi, good morning. आणि ओव्हर ऍक्टिंग. हा, आम्ही किती वाजता उठलो तुला माहिती आहे का? 6 वाजता.
शाबास बेटा.
आत्ता आम्ही जस्ट आलोय अर्नाळ्यावरून, मी आणि काका, आणि आम्ही आणलंय. तुम्हाला मी बोललेलीच की आम्ही खेकडा आणणार आहोत, तर मी आता खेकडा आणलंय, तर तुम्हाला आता दाखवते मी. आणि आज आम्ही खेकड्यासोबत आणली आहे वजडी. मला तर आवडत नाही, पण सगळे आवडीने खातात वजडी. आता बघा, मी याला असं पकडलं इझिली, कारण की ह्याला इकडे बांधलंय. खेकडा आता आम्ही साफ करतोय. हा एकदम मोठा खेकडा आहे, बघू शकता तुम्ही. खेकडा तोडतोय आता बघा, एकदम डेंजरस आहे खूप. त्याला बांधलंय म्हणून ठीक आहे, तरी पण खूप डेंजर आहे. आणि त्याला असं पकडलंय आता आम्ही. बघा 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 बघा, कसं कसं आंगडे खोललेत बघा त्यांनी. बघा बघा कसं चावायला येतं. बघा बघा बघा. पण त्याला बांधलंय म्हणून ठीक आहे. आता त्याला मी पकडलंय, मी लिया मैंने कब्जे में. आता मी त्याला तोडलं.
असं पकडून त्याला तोडलंय मी. बघा, त्याचं एक दात कसा उघडला त्याने, तोंड एकदम चावायला. दिसतोय का तुम्हाला हा? तर हे असं पकडायचं आणि पूर्ण हा असं तोडायचा. त्याच्या अंडे तोडलेत. आता हे असं तोडल्यानंतर ह्याचं असं हे करायचं आणि बघा, हे असं तोडायचं. हा, तुटलं. हे बघा, असं खेकडा त्याला साफ करायचं व्यवस्थित.
हे बघा. काम करा, काम काम.
खेकडे साफ करते मी. काम आणि ऋषी आळशी नुसता आणि खेकडे साफ करतो इकडे बघा.
बरोबर करा.
अजून मी आंघोळ नाही केली आहे, खेकडे साफ करते, कारण की सगळं साफ करून नंतर आंघोळ करून बनवायला घेणार.
<laughs> बिचारे खेकडे. अरे खेकड्यांनाच बोलतोय, बिचारे खेकडे.
आता तू बोल. ए हॅलो, what you mean बिचारे खेकडे? मी बिचारी आहे, खेकडे नाही.
अरे मग त्यालाच बोलतोय खेकडे बिचारे.
हा, मग तेच, मी बिचारी आहे ना.
A few moments later.
So आता गाईज आम्ही मस्त फ्रेश झालेली आहे आणि आता आमच्याकडे आलाय कामेश आमच्यासाठी स्पेशल इडली वडा घेऊन नाश्ता. तर आज आमचा नाश्ता आहे कामेशच्या घरून. तर बघा तुम्ही, आलाय कामेश. सो कामेशने आमच्यासाठी आणलं इडली वडा. काय आणलंय?
हो, उपाय डोसा.
डोसा आणि इडली. आजचा नाश्ता आम्हाला कामेशच्या घरून आलाय. चला आता कॅमेरा बंद करा आता.
रुको जरा, सबर करो.
सो गाईज, आता तुम्हाला माहितीच आहे आम्ही खेकडा पार्टी करणार आहोत. आज जस्ट आम्ही सगळे बसले आहोत आणि आमची फेवरेट प्रिया काकी आलेली आहे. तर आता तुम्हाला काय खायचं आहे?
चिंबोऱ्या, खेकडा.
काकीचा फेवरेट आहे. आणि तुम्हाला काय खायचं आहे डॅडी?
वजरी.
वजरी. डॅडींसाठी आणले वजरी. आम्हाला आवडत नाही वजरी, पण त्यांच्यासाठी आणले वजरी. आणि आम्ही खाणार आहोत खेकडा.
फेवरेट.
चला आता भेटूया परत.
यांचं जेवण झालंय की नाही आता? नुसता टाइमपास चालू आहे सकाळपासून.
टाइमपास? आम्ही टाइमपास करतोय बघ आता मी भाकरी बनवायला घेतले, खेकड्याचा रस्सा, आता मस्त भाकरी बनवायला घेतली आहे.
मग काय, सकाळपासून जेवण तुझं होतच आहे.
तेव्हापासून आम्ही किचनमध्येच आहोत.
अरे भाकरी पण दाखव.
भाकरी दिसते भाकरी.
भाकरी बघ, मी भाकरी बनवली एकदम मस्त चंद्रासारखी गोल आहे माझी भाकरी.
<laughs> तुम्ही काय बनवत होते मम्मी?
ऋषी, मी आता हे बनवते, वजरी फ्राय.
वजरी फ्राय?
हा, ग्रीन वजरी फ्राय.
वजडी फ्राय मी तर खात नाही वजडी फ्राय.
आवडते ना तुला?
हा.
ऋषीला आवडते हा.
तू काय करते मम्मी?
मी डेकोरेशन करते. हे बघा, आमचा खेकड्याचं सार रेडी.
मस्त वाटतंय.
हा. आणि बघा भाकरी एकदम चांगली बनवली आहे मी बघा, एकदम चंद्रासारखी गोल आहे की नाही? हा.
बरोबर बरोबर, चंद्र आहे, चंद्र दिसतोय.
चंद्र दिसतोय की नाही भाकरीमध्ये?
Green gravy.
आणि वजडी बनवत आहे ग्रीन ग्रेव्ही मध्ये. वा, अरे खात नाही पण ठीक आहे, मस्त आहे एकदम.
दिसायला चांगली वाटते एकदम.
खाऊन बघ, खाल्ल्याशिवाय कसं कळणार टेस्ट तुला? खाऊन बघ ना.
मस्त वाटतं एकदम.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
कोण आलाय? I am.
काय काका, कसं आहे? मस्त.
हाय! कशी आहेस?
मस्त, तू?
मस्त.
काय काकी?
हाय.
चाललंय ते.
बघ ना. लिंबू कसरी?
कशी वाटलं?
एक नंबर, एक नंबर.
Thank you.
बस एवढीच कॉम्प्लिमेंट, अजून काय नाही?
बस एवढंच कॉम्प्लिमेंट. डॅडीला एवढं देतो कॉम्प्लिमेंट देता बस.
एवढं पहिले त्यांना खाऊ देत नंतर.
नाही, खरोखर छान प्रिया.
तुम्ही करा. जोरात हसतंय.
काय आला?
आता हे मी सांगू शकत नाही का?
झालं, एक डिश झाली आहे. आता सेकंड डिश. सेकंड डिश साठी किती वेळ लागेल
चला आता
सेकंड
आपल्याला आता?
दुसरा.
डिश रेडी आहे, फक्त आता भाकरी भाजते मी. बघा मला गरमी होते खूप भाकरी.
की ते संध्याकाळसाठी आपल्याला मुहूर्त काहीतरी आहे?
हे असं
नाही, मूर्त घ्या, मूर्त घ्या.
चालेल.
ते झाले ना दोन किती आहे?
कोणाला करायचं गिलास पडायला.
मी करू का?
हा?
एवढं 30 हो गया करते.
ब्रह्मज्ञान देऊ नका.
सेलिब्रेशन करते ना, सेलिब्रेशन मग.
काका 31 वर्षाचा एक्सपिरियन्स सांगतायत
ब्रह्मज्ञान नाही द्यायचं कोणाला कोणाला.
मग
त्यांचा.
30 वर्ष आणि 1 वर्ष अज्ञातवास.
इकडे
अज्ञातवास.
किती किती वर्ष झाले तुला?
30 वर्षाचा एक्सपिरियन्स सांगतायत काका.
अरे तुला लग्नाला.
मला 4च वर्ष झाले, 4 वर्षात.
राम राम.
म्हणून आम्ही जेवत नाही, आम्ही मस्ती करतोय.
नाही, वजडी का वजडी वजडी दे. ए, तुला वजडी दे.
आयांची काय फरमाईश आहे माहितीये का?
नाही, वजडी नाही खात.
आयांची कलेजी पेटा पाहिजे त्याला.
हा, आयन बोललाय कलेजी पेटा.
कलेजी पेटा.
आयनची आम्ही फर्माईश विचार.
हा, आणि कलेजी पेटा पाहिजे.
आयन, आयु पहिले सांग तू.
कल कल.
Please like and subscribe.
hello, Hi.
Please like and subscribe.
आमची फॅमिली कशी वाटली? आवडली तर सबस्क्राईब आणि लाईक करा.
आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.
नक्की सांगा.
वहिनी, बाय.
बाय.